नमस्कार मित्रांनो, मी आता अमेरिकेतल्या मिनियापोलिस या शहरामध्ये आपल्याला फॉल सीझन इथला दाखवत आहे. हे बघा, एक सुंदर असं झाड जे हिरव्या कलरचं काल परवा दिसत होतं, त्या झाडांना आपलं सुंदर असं रूप चेंज केलेलं आहे. अमेरिकेमध्ये हा फॉल सीझन स्नो चालू होण्याच्या पूर्वी केला जातो. इकडं बघू शकत असाल आपण, झाडानं पिवळं असं रूप घेतलेलं आहे आणि एकाच झाडावरती तुम्हाला हिरवा पिवळा असा इंद्रधनुष्याचा संगम इथं अमेरिकेमध्ये पाहायला मिळतो. आणि यानंतर इकडं बर्फ पडायला सुरुवात होते आणि ह्या पूर्ण झाडांची पानं गळून जातात आणि पुन्हा उन्हाळ्यामध्ये या झाडांना पुन्हा हिरवी पालवी फुटते. ही माझ्या पाठीमागं अमेरिकेतली अशी सुंदर घरं आणि त्यांच्यासोबत असणारा हा निसर्ग, याचं निसर्गरम्य दृश्य तुम्ही इथं आता पाहू शकत असाल. चला पुन्हा भेटूया. Thank you.